अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. मी आपणा बहिणाबाईची कविता कशाला काय म्हणू नाही याचं त्यांच्या खानदेशी भाषेमध्ये निसर्गकन्येने केलेलं वर्णन ते पहा. कवितेचं नाव आहे कशाला काय म्हणू नाही. बिना कपाशीने उले त्याला बोंड म्हणू नाही, हरिनाम ना बोले त्याला तोंड म्हणू नाही, नाही वाऱ्याने डोलत त्याला पान म्हणू नाही, नाही ऐके हरिनाम त्याला कान म्हणू नाही, पाय रे हरी वाचन त्याले माया म्हणू नाही, नाही देवाचं दर्शन त्याला डोळ्या म्हणू नाही, निजवते भुक्या पोटी तिले रात म्हणू नाही, आखडला दानासाठी त्याला हात म्हणू नाही. ये रे हरी तू न ये रीती, ये रे तू न ये रीती, विहिरीतून ये रे तू न ये रीती तिला मोठ म्हणू नाही, केली स्वतःची भरती त्याला पोट म्हणू नाही, नाही वळखला कान्हा तिले गाय म्हणू नाही, जिले नाही फुटे पान्हा तिले माय म्हणू नाही, जरी वाटच्या दोरीला साप म्हणू नाही, इके पोटाच्या पोरीला त्याले बाप म्हणू नाही, दुधावरी आली बुरी तिले साय म्हणू नाही, जिची माया गेली सारी तिले गाय म्हणू नाही, इमानाले इसरला त्याले नेक म्हणू नही. जन्मदात्याले भोवला त्याला लेक म्हणू नये. ज्याच्यामध्ये नाही भाव त्याला भक्ती म्हणू नये. ज्याच्यामध्ये नाही ध्येय त्याला शक्ती म्हणू नये. ज्याच्यामध्ये नाही भाव त्याला भक्ती म्हणू नये. ज्याच्यामध्ये नाही ध्येय त्याला शक्ती म्हणू नये. त्याला शक्ती म्हणू नाही. त्याला शक्ती म्हणू नाही. त्याला शक्ती म्हणू नाही. अशा प्रकारे बहिणाबाईची ही कविता कशाला काय म्हणू नये ही आपणापुढे सादर केली आहे, ती अवश्य पहा. बहिणाबाईच्या कविता म्हणजे बावनकशी सोनं आहे आणि त्या आपण जर वाचल्या न पाहिल्या तर त्यांच्या ज्ञानाची आपल्याला कल्पना करता येईल. म्हणून बहिणाबाईच्या सगळ्या कविता तुम्ही अवश्य पहा आणि त्यांनी काय काय आपल्या मनाविषयी, आपल्या संसाराविषयी, प्रत्येक वस्तूविषयी, शेतात घरात काम करतानाचं त्यांचं वर्णन पहा की आपल्याला असं आश्चर्य वाटतं. अडाणी असून एवढं ज्ञान ज्ञान त्यांना कुठून आलं? ही निसर्ग देणगी ही अवश्य जोपासा. अवश्य बहिणाबाईच्या कविता पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.